हा, मग ती कंपनीचा सायलेन्सर, नंबर प्लेट आहे. लाईट बदलली.
मागं सर काढा.
सातारा शहरामध्ये परवा दिवशी एक युवक रात्री शाहू चौक परिसरामध्ये स्टंटबाजी करत असल्याचे निदर्शनास आले होते. सदरचा व्हिडिओ हा सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेला होता. या व्हिडिओची दखल वाहतूक शाखेने घेतली. त्यानंतर काल दिवसभरामध्ये या युवकाचा शोध घेण्यात आला व संध्याकाळी सदर युवकाला ऑफिसला बोलवून त्याचं वाहन ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या युवकावर स्टंटबाजी केल्यामुळे जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या अनुषंगाने आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. याद्वारे आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा संदेश या ठिकाणी देण्यात येतोय की वाहतूक शाखेच्या वतीने असे जर स्टंटबाजी कोणी करत असेल तर त्या युवकांवर यापुढेही कारवाई करत राहणार आहेत. यापूर्वीही अशी स्टंटबाजी करणाऱ्या युवकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. युवकांना याद्वारे एक चांगला आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही अशा पद्धतीचे स्टंटबाजी करून स्वतःच्या जीवाची तर पर्वा करत नाहीये, पण त्याचबरोबर आपण इतरांचाही जीव धोक्यात आणतोय, याची थोडीफार आपण काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. अशा स्टंटबाजीच्या माध्यमातून काहीही साध्य होणार नाहीये, पण याच्यामधून निश्चितपणे कोणाच्या तरी जीवाला धोका होऊ शकतो. तरी अशा पद्धतीच्या स्टंटबाजी जर कोणी यापुढेही करणार असतील तर अशा युवकांवर सतत वाहतूक शाखेच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली. याचं उत्तम उदाहरण आम्ही या माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर देतोय की परवा दिवशी ज्या पद्धतीने युवकाने स्टंटबाजी केली त्याची बाईक आम्ही आता ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्या संबंधित युवकाला पण ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई आम्ही करत आहोत. अजून काय बोलणं अपेक्षित आहे का?
बस बस.